फोटो काय तो बाजूला ठेवू, अगोदर माननीय अध्यक्षांचं मार्गदर्शन आपण घेऊ. म्हणून मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब भोंडे.
त्यांच्या कार्याचा, सेवा कार्याचा गौरव करण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या भावी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. ते या महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य डॉक्टर कोठे सर, या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व विद्यार्थी वर्ग, आज आपण स्मरण केलं पाहिजे. काही एक प्रथा आहे, नुसती प्रथा नाही तर ते स्मरण करणं म्हणजे आपल्या दृष्टीनं ते प्रेरणादायी आहे. संस्थेचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ यांच्या कार्याचा गौरव कार्याचा गौरव करण्यासाठी आणि त्यांना निरोप देण्यासाठी इथं आपण एकत्र आहोत. आणि इतक्या दीर्घकाळपर्यंत आपण ते इथं शांततेने बसलेले आहात आणि सगळी सगळ्यांचं म्हणणं, सगळ्यांचे विचार आपण शांततेने ऐकून घेतले. ती कार्याची पावती होती, त्यांच्या ॲक्नॉलेजमेंट होती, म्हणून आपण इतका संयमाने इथं बसलात आणि माझे सुद्धा चार शब्द ऐकून घेत आहात. सांगणार आहे आपल्याला त्यांनी परिचय करून दिला, त्यामुळं आता त्यांचा परत त्याची पुनरावृत्ती करणं आणि सगळ्या आठवणी केवळ त्याचा समारोप करण्यासाठी मी उभा आहे. त्यांच्यानंतर जो या संस्थेचा ऱ्हास झाला आणि पुढं काय होणार, या शहरात असलेल्या इतर संस्थांच्या स्पर्धेमध्ये एवढी महान परंपरा असलेली संस्था टिकणार की नाही हा जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा व्यवस्थापनाने एक योग्य निर्णय घेतला, सुयोग्य असा निर्णय घेतला आणि डॉक्टर कोठे.